माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांना भारतरत्न द्या असे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मागणी केली. विधानसभेत त्यांनी ही मागणी केलेली आहे. वसंतराव नाईक यांना भारतरत्न देण्याची केंद्राकडे विनंती करणार असल्याचं त्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे.
समाजाचे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री वसंतराव नाईक यांचा आज आपण जयंती उत्सव साजरा करतो आहे आणि म्हणून मी या सदनाच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी आदरणीय वसंतराव नाईक साहेबांना भारतरत्न पुरस्कार मिळावा असा मी एक प्रस्ताव इथं मांडतोय. आपणही त्याला सहमत असाल असं मला वाटतंय. तर सभागृहाचं एकमत याच्यामध्ये करावं आणि वसंतराव नाईक साहेबांना भारतरत्न पुरस्कार द्यावा ही मागणी मी या त्यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं करतोय.
या ठिकाणी वसंतराव नाईक साहेबांच्या संदर्भात सांगितलं. यापूर्वी देखील राज्य सरकारने अशा प्रकारे किंवा आपण सगळ्यांनी मागणी केलेली आहे. जरूर या संदर्भात माननीय अध्यक्ष महोदय आपण केंद्र सरकारला विनंती करू.